Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहे की रंगपंचमी. रंगपंचमी दिवशी काही खास आपणाला उपाय करायचे आहेत, त्यामुळे आर्थिक चणचण कमी होईल, जोडीदाराचे जमेल, असे अनेक काही उपाय आज पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज वार आहे शनिवार. आज रंगपंचमी उत्साहात साजरी केली जाणार आहे. यालाच देवपंचमी असेही म्हटले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी विशेष उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा घरावरच होते. चला तर मग जाणून घेऊया की आज आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत. तर रंगपंचमी हा राधाकृष्णाच्या प्रेमरंगाचे प्रतीक आहे. होळीपासून सुरू होणाऱ्या रंगाचा शेवटचा दिवस म्हणजेच रंगपंचमी. धार्मिक श्रद्धेनुसार दरवर्षी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील पाचव्या दिवशी देव होळी खेळण्यासाठी पृथ्वीवर येतात, म्हणूनच तिला रंगपंचमी असेही म्हटले जाते. आपल्याला काही उपाय करायचे आहेत. त्यातील पहिला उपाय आहे की आपण या तिथीला अबीर, हळद, चंदन याशिवाय विविध फुलेही उधळण्याची प्रथा आहे. यामुळे सर्व देवी देवता खूप प्रसन्न होतात आणि सुखसमृद्धीचा आशीर्वादही देतात. म्हणजेच या दिवशी आपणाला सर्व फुले देवींवरती अर्पण करायची आहेत. शास्त्रानुसार रंगपंचमीवर देवी शक्तीचा जोरदार प्रभाव पडतो. वातावरणात जमा झालेले ऊर्जेचे कण नकारात्मक ऊर्जेशी लढतात, त्यामुळे जीवनात सकारात्मकता ऊर्जा येते. त्यासाठी आपणाला रंगपंचमीला देवी लक्ष्मीला गुलाबी रंगाचा दोरा अर्पण करायचा आहे. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचे पठण करायचे आहे. असे म्हटले जाते की याच्या मदतीने देवी लक्ष्मी घरात निवास करते आणि पैशाची कमतरता दूर होते. जर एखाद्याच्या घरामध्ये पैसा भरपूर येतो पण तो टिकत नसेल, घरात येणार काही ठिकाणी पैसाच येत नसेल, घरातले लोक भरपूर काम करतात पण येण्याचे मार्ग भरपूर आहेत पण जाण्याचेही त्याच्यापेक्षा जास्त मार्ग असतील, तर त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर उद्या रंगपंचमीच्या दिवशी गुलाबी रंगाचा धागा लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे कनकधाराचे स्त्रोत मात्र 5 वेळा तरी म्हणायचे आहे. हे केल्याने लक्ष्मी घरात निवास करेल व पैशाची जी कमतरता आहे ती पूर्णपणे दूर होणार आहे. दुसरा उपाय आहे रंगपंचमीला राधाकृष्णाला पिवळा दोरा अर्पण करायचा आहे. त्याच्यामुळे काय होणार तर वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात आणि त्याचप्रमाणे एखाद्याचा जोडीदार मिळण्याची इच्छा असेल तर तीही पूर्ण होईल. काय करायचं तर राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये जायचं.
आपल्या जवळच्या शेजारी जर एखादं कृष्णाचं मंदिर असेल, राधाकृष्णाचं, त्या मंदिरामध्ये जायचं. त्या ठिकाणी गेल्यावर दोन्ही जोडीने म्हणजे नवरा आणि बायकोनी दोघांनी मिळून राधाकृष्णाला पिवळा दोरा अर्पण करायचा आहे. हा दोरा अर्पण केल्याने त्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील, दोघांचे जर जमत नसेल, दोघांमध्ये भांडण होत असेल, दोघांमध्ये वादविवाद असतील किंवा दोघांमधील संभाषण होत नसेल, कोणत्याही कारणासाठी त्यांच्यात भांडण होत असेल, तर त्या दोघांनीही काय करायचे की उद्या राधाकृष्णाच्या मंदिरामध्ये जाऊन त्या दोघांनी एक पिवळा दोरा त्यांना अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे एखाद्या मुलीचे वैवाहिक जीवनामध्ये अडचणी म्हणजे एखाद्या मुलीचे लग्न जमत नसेल, अडचणी येत असतील, स्थळ येतात पण काही ना काही कारणाने ते माघारी जातात, तर त्यांनी काय करायचं आहे की हाच उपाय त्यांनी पिवळा दोरा अर्पण करायचा आहे. त्यामुळे तुम्हालाही इच्छित जो तुम्हाला जो जोडीदार पाहिजे ना तो पूर्ण मिळणार आहे, पूर्णपणे मिळणार आहे तो. त्याचप्रमाणे तिसरा उपाय आहे, विवाहित महिलांनी रंगपंचमीला देवी पार्वतीला सौभाग्याच्या वस्तू अर्पण कराव्यात. म्हणजे असे केल्याने पतीच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात आणि जीवनात आनंदी आनंदच नांदते. म्हणजे तिसऱ्या उपायामध्ये काय करायचं आहे तर महिलेने आपल्या शेजारी एखाद्या पार्वतीच्या मंदिरामध्ये जायचं आहे. शंकर पार्वतीचं मंदिर असते, त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ना सौभाग्याच्या वस्तू म्हणजे काय, एखाद्या कुंकाची डबी किंवा गळ्यातले मंगळसूत्र असेल, एखादं नकली मंगळसूत्र ठेवलं तरी चालेल. सौभाग्याचं लेणं म्हटलं तर बांगड्या येतात, जोडवी येतात. जे तुमचे सौभाग्याचं लेणं आहे, जे महत्त्वाचे जे सौभाग्याचं लेणं आहे ते शंकर पार्वतीच्या मंदिरामध्ये अर्पण करायचे आहेत. हे केल्याने काय होतील तर तुमच्या पतीच्या ज्या समस्या असतील, तुमच्या पतीच्या जीवनामध्ये येणाऱ्या ज्या समस्या, नोकरीमध्ये असतील, व्यवसायामध्ये असतील, त्यांच्या कुठल्याही म्हणजे कामामध्ये यश मिळत नसेल तर ते पूर्णपणे दूर होईल व तुमच्या सर्व समस्या दूर होतील व तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंदच नांदणार आहेत. अशा प्रकारे छोटेच उपाय आहेत, पण तुम्ही जर रंगपंचमी दिवशी केले तर तुम्हाला त्याची फलश्रुती 100% मिळणार आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असाल तर लाईक व शेअर करा व तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. Shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.